सर, प्रथमतः तर मी त्या मुलींची माफी मागते आणि सोशल मीडियावर ज्यांचं कोणाचं मन दुखावलं असेल माझ्या लँग्वेजमुळं किंवा माझ्या म्हणजे मारण्यामुळं, तर मी माफी मागते. पण माझा उद्देश त्यांना बेइज्जत करण्याचा किंवा त्यांना रॉंग वेनी त्यांना खडसवायचा अजिबातच नव्हता. मी माझ्या दोन्ही मुलींना ट्युशनला सोडण्यासाठी मी घरातनं निघाले होते. जेव्हा मी नवीन रेणापूर नाका क्रॉस केला, कॉक्सिटच्या समोर जे डिवायडर आहे तिथनं त्या तीन मुली एकदम रॅश गाडी चालवत ट्रिपल सीट आणि एकदम स्पीडमध्ये आल्या आणि माझ्या एकदम गाडीच्या समोर आल्या होत्या. मी ब्रेक हे केलं होतं, दाबलं होतं आणि त्यांना मी बोलले की प्लीज तुम्ही असं गाडी का बरं चालवताय, तर तू तुझं बघ, अशी भाषा बोलून त्या तिथून पसार झाल्या होत्या. आणि जाते वेळेस त्या पूर्णपणे जिगजॅग वगैरे असं चालल्या होत्या कटा मारू मारू. मग ते मला बघवलं नाही, एक्झॅक्ट असं टायर खाली जाणार होतं STच्या, म्हणून मला सहन झालं नाही. जिथं सापडलं की वेस्ट साईडचा कॉर्नर होता तिथंच त्यांना मी बाजूला घेऊन दोन लगावलेत आणि म्हणजे थोडंसं स्ट्रिक्टली म्हणजे तशा भाषेमध्ये मला माझ्या तोंडातून गेलेलं आहे सर. पण माझा उद्देश त्यांना म्हणजे असं हे करायचा नव्हता, हरास करायचा नव्हता. माझा उद्देश, माझ्या अंगावर पांढरी वर्दी होती पण त्यात एक आई होती, आई ह्या हक्काने मी त्यांना खडसावलेला आहे. वडिलांना फोन लावा म्हटलं असल्यासुद्धा त्यांनी लावलेला नाही.